राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात ठार पुणे बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गावर तांदळवाडी जवळ भीषण अपघात झाला यामध्ये जण मयत झाले हा अपघात शनिवारी पहाटे दोनच्या च्या दरम्यान झाला या अपघातात गाडीतील एक जण किरकोळ जखमी असून सुखरूप आहे या प्रकरणी जखमी शुभम गणेश चौंडक्के गवळीवडा पुणे यांनी क्रडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे आनंद भीमराव कदम महम्मद अली शौकत अली सय्यद जे के मायकल पाटोळे युसुफ रफीक शेख सर्व राहणार पुणे अशी या अपघातात मयत झालेल्यांची नावे आहेत ट्रक चालक फकीर आप्पा जिड्डीमणी यांच्याविरोधात कुरळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की पुणे येथील हे पाच जण गोव्याला चारचाकी क्रमांक एम एच बारा एक्स एच अष्ट्यात्तर मधून शुक्रवारी रात्री उशिरा निघाले होते मध्यरात्री दोनच्या सुमारास ते पुणे बंगरुळ महामार्गावरील तांदळवाडी जवळ आले असता कोल्हापूर दिशेने जाणाऱ्या ट्रक क्रमांक के ए बावीस डी एकोणसत्तर नव्याण्णव वरील चालकाने वरील गाडीला डाव्या बाजूने घासले यामुळे गाडी ओढ्याच्या पुलाचे काम सुरू असणाऱ्या खड्ड्यात गेली यावेळी गाडीचा समोरील भाग खड्ड्यात असणाऱ्या गाळात अडकला यामध्ये पाणी गाडीत शिरले बाकीचे चार जण गाडी पाण्यात गेल्याने सर्वजण जाग्यावर अडकून गेले त्यांना फारशी हालचाल करता आली नाही यामुळे सर्वजण पाण्यात बुडून जाग्यावर मयत झाले दरम्यान पोलीस हवालदार दीपक खोमणे यांनी या अपघाताची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील उपनिरीक्षक सुनील माने यांना दिली पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली व अपघाताची माहिती घेतली क्रुडप प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय के अधिकारी अभिषेक शिरोळे यांनी मृतांचे शवविच्छेदन केलं अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील माने करीत आहेत